या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कसबा बावडा येथील राजाराम बंधाऱ्याजवळ आज पंचगंगा नदी पात्रात पाण्यावर मोठ्या प्रमाणात पांढऱ्या रंगाचा फेस दिसला. वळवाच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात सांडपाणी नदीत मिसळले. सांडपाण्यातील डिटर्जंटचे प्रमाण अधिक असेल तर पाण्याला फेस येऊ शकतो, असे मत तज्ज्ञांनी व्यक्त केलं. मात्र अचानक पांढरा फेस दिसू लागल्याने नदीकाठावर असणाऱ्या नागरिकात गोंधळ निर्माण झाला.
जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे ओढे नाले ओसंडून वाहू लागले. शहरातील सांडपाणी मोठ्या प्रमाणात जयंती नाल्यात येते. हा नाला खानविलकर पंप येथील पुलाजवळ अडवला जातो. नाल्यातील सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाला सोडले जाते. मात्र पावसाळ्यात हे पाणी थेट नदीमध्ये मिसळते. याशिवाय शहरातील अन्य सहा नालेही नदीमध्ये मिसळतात. पावसामुळे जयंती नाल्यातील काळे सांडपाणी ओसंडून वाहत होते. सांडपाण्यात डिटर्जंटचे प्रमाण अधिक असेल तर हे पाणी नदीत गेल्यावर होणाऱ्या घुसळणीमुळे पात्रातील पाण्यावर फेस येऊ शकतो, असे तज्ज्ञांचे मत आहे. तर पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात थेट डिटर्जंट सोडले गेले असेल तरीही अशा प्रकारे पाण्याला फेस येऊ शकतो, हीही शक्यता वर्तवण्यात येते. मात्र सकाळी अचानक नदीपात्रातील पाण्याला फेस आल्याने नागरिकात गोंधळ निर्माण झाला.